डायरेक्ट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा please. Love you, bye.
Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर बरेच चार पाच दिवसानंतर आज फायनली व्लॉगमध्ये आपला कमबॅक झालेला आहे आणि ते पण आपले दोन जुने मित्रांसोबत आपला कमबॅक झालेला आहे. बट आता आपला अचानक प्लॅन झालेला आहे मानकोलीला जाण्यासाठी.
थांब, मला इंट्रोडक्शन देऊ दे, मला इंट्रोडक्शन देऊ दे.
हा हा चला आता भावेश,
नमस् नमस्कार मित्रांनो, मी भावेश पाटील. मला तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. जय महाराष्ट्र, जय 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 भारत.
जय भारत. आपला भाऊ, कारण की याचा कधी पण जेव्हा आपण ब्लॉग सुरू होतो तेव्हा आपला जय महाराष्ट्र कंटू चालूच असतो.
काय आहे तुमच्या सेवेत? हॅलो
आणि ओम पण आता आले आज,
हा, आज सुट्टी आहे, मजदूर झालोय, मजदूर मजदूर झालोय, काय करू नाही शकत.
काय
कारण की आता सगळ्यांना वेळ भेटत नाही सगळ्या गोष्टीसाठी. बट आता फायनली आम्ही चार पाच दिवसानंतर आता ब्लॉगमध्ये आपण आलेलो आहोत आणि मला पण खूप बरं वाटतं, कारण की चार पाच दिवस एवढे बिझी होतो तर खरं सांगतो काय टाइम कुठल्या गोष्टीसाठी भेटत नव्हता.
तर आता तर आता गणपती बाप्पा पण येणार आहे आमच्या वरच्या एरियामध्ये, तर सर्वांनी या पाया पडायला.
बट आता खरंच सगळ्यांनी गणपतीला तुम्ही तर
मला पण सुट्टी आहे, मला पण सुट्टी आहे, मेन बात ती आहे, तर मजा येणार आहे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर आता आपल्या मंडळाची तयारी सुरू झालेली आहे, ती आता तुम्हाला मध्ये मध्ये बघायला भेटली नसणार, पण टेन्शन घेऊ नका. आम्हाला तुम्ही आम्ही तुम्ही तुमच्या काय कंटिन्यू सेवेमध्ये असणार चोवीस
या.
ए काय पडलं का?
तास.
तर आता आम्ही आलो इकडे आणि आम्ही इथे आता कोपर तिथे ब्रिज आहे, तिथे आम्ही सर्वजण थांबलोय.
कोपरच्या ब्रिजची आले आले आलो
नाही अरे,
तर
आपण.
मानकोलीला चाललोय.
पाव मानकोलीला चाललोय, पावट्यासाठी थांबलो आम्ही, पावट्या आणि बाळूसाठी. लेट येते दोघे जण आणि सनी ना माझे क्लिप टाकत नाही, तर आता मी बघणारच आहे सनी माझे क्लिप टाकणार आहे की नाही. एडिट करतच नाही डायरेक्ट. आता मागची पण मी एवढी भारी बॅटिंग केलेली, माझी बॅटिंग दाखवली, डायरेक्ट आउट करताना दाखवलं. काय यार, मला नाही घ्यायचं, रियालिटी नाही दाखवली, तो मला दाखवतच नाही.
काही जी आपली रियालिटी ती दाखवली पाहिजे ना, असं आपण
तर आता बघू, आता आम्ही फुल मजा करणार आहे.
आपण लोकांना जास्ती रियालिटी दाखवतो, बघितले आपण.
मजा तर काय येणार नाही, पण तरी पण मजा करणार आहे, कारण की मित्रांसोबत मजा येतेच आणि मजा यायलाच पाहिजे. सनीला खूप दिवसांनी भेटलोय मी.
कारण की कसं आता आता उद्या सुट्टी आहे म्हणून आज आलाय, काय भाव्या,
<laughs>
हा हा याला उद्या सुट्टी म्हणून याची आज बडबड चालू आहे.
उद्या सुट्टी म्हणून आज आलाय, काय तर आज तुम्हाला दिसणार नाही, नाही तर तुम्हाला दिसणार नाही.
नंतर मी दिसत नाही, पण गणपतीसाठी गणपतीसाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे.
त्यानंतर मग तो डायरेक्ट आपल्याला पुढच्या बुधवारी दिसेल.
आणि माझं पण चॅनल, तर माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, दी ओम ब्लॉग. आणि हे सनी कापून टाकेल मला माहिती आहे, तरी पण तुम्ही सबस्क्राईब करा.
ए क्या हो गया?
<laughs> चला भेटू डायरेक्ट मानकोलीला, बाय.
ये क्या हुई? आम्ही पोचलोय मानकोलीला. आता थंडी घुसली आमच्या मागे चांगली.
जाम थंडी आहे आणि बरेच दिवसानंतर आता फायनल आहे मानकोलीला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इथून नट्टापट्टा चालू आहे आणि इकडे सगळ्यांचं बड्डे बिड्डे जोरात चालू आहे आज. आणि एका दिवशी सगळ्या पोरीचा बड्डे आलाय आणि तुम्हाला दाखवतात आमच्या सोबत कोण कोण आलंय आणि बाकीचे तीन जण पुढे गेले ते तुम्हाला दाखवतात तिकडे गेल्यावर.
ए
तर गाईस फायनली आमचे तीन मित्र आम्हाला भेटलेले आहे. बरेच ओव्हरटेक, गाडीचा ओव्हरटेक करता करता पुढे गेले होते.
उद्या सुट्टी आहे म्हणून आम्हाला सुट्टी नाही.
बघा तर काहीच बघितलं ओम किती याला प्रश्न विचारतात आहे की ओमला म्हणजे बघा काहीच उद्या सुट
ओम किती प्रसिद्ध आहे असं.
मतलब आहे, मतलब आहे, त्याला सुट्टी आहे ना म्हणून आज फिरतोय.
हा
उद्या ये ना, उद्या रात्री ये.
मी सर्वांचा प्यारा आहे,
हा
अरे
सर्वांचा प्यारा.
जाऊ दे आता काय आता बघा गाईस एकाच
सर्वांचे बड्डे चालू आहेत भाई.
हे अरे आज बर्थडे किती आहेत आईच्या गावात.
एकाच टायमाला बघा, हे बघा इथं बड्डे तिथं बड्डे, मागाशी पण दाखवलं तिकडे पण बड्डे. आज एकाच दिवशी सगळ्या पोरींचा बड्डे.
हे इथे थांबू, थांब ना भाई, पावट्या थांब ना.
आता बघू आता येऊन काय करायचं.
आता आम्ही आलो इथे मानकोलीला आणि या बाळूची नुसती भनभन चालू झाली की घरातून येते तर सुट्टी आहे म्हणून काय झालं.
ए तुला सुट्टी आहे ना उद्या?
माझी गाडी बंद झाली की चालू होत नाही.
याची गाडी बंद झाली की चालू होत नाही, याच्या लाईफ सारखीच गाडी आहे, याची लाईफ बंद झाली की चालू होणार नाही. साहिल पण आलाय, मम्मीच्या शिव्या खाऊन आलाय, पण आलाय, काय काय नाही होते.
हा प्रवीणच्या शिवाय गावला
आणि सनी ते काय करतोय,
फायनली गाईस बाय, उद्या भेटू.
आणि ते चंद्र पण खूप चांगला दिसतोय, तुम्ही बघू शकता. मानकोलीला आलोय फुल भरपूर दिवसांनी.
गाईस तुम्ही बघू शकता तिकडे कशा प्रकारे
आणि ते सस्ता व्हिडिओ करायला बघू शकतात. हा काय करतो माहितीये का, हा ना असं स्टोरी बिरी टाकणार आणि खालनं लिहिणार at the rate at the rate Sumedh Gadshi, जसं काय मोठा <laughs> त्याच्या ते मोठा फोटो फोटोग्राफर, त्याच्या स्टोऱ्या कोण ढापत पण नाही, आम्ही तर विचारत पण नाही.
मोठा फोटोग्राफर आहे अशा प्रकारे.
हे दोन तीन दोन तीन लोक त्या बाजूला मेन्शन बॅग घेतात फक्त, त्या दोन तीन लोकांना बोलतोय मी.
तरी तो
नकुल नकुलला बोलतो, नकुल मेन्शन बॅग घेणं बंद कर, या अशा लोकांना नको चढू झाडावरती.
समजलं किती आपल्याकडे गाईस मतलबी लोक येतात ते बघा, तुम्ही समजू शकता ते. पण आता आम्ही बरेच दिवसानंतर त्या मानकोलीला आलोय, आता जरा मस्त हवेशी घेऊ, कारण की इथं थंडी खूप वाढली आहे. आणि बघा यांचे आता फोटोशूट चालू आहे. आता
फोटोशूट चालू झालंय भावेशचं, बघू शकतात. भावेश फ्लेक्स करतोय का तू? हा तू फ्लेक्स करतोय का?
मित्रांनो मी दाखवतो तुम्हाला Samsung ultra
S twenty four अल्ट्राची कमाल.
कमाल दिखाएगा.
आणि बघा मित्रांसोबत आलाय पण फोन मध्ये काय नाही, गर्लफ्रेंड असल्यावरती असं होतं, बघू शकतात.
अरे नाही आहे माझी.
हाय हाय मुंबईवाली, ए पापलेटवाली. <laughs>
गाईस तुम्हाला याची गर्लफ्रेंड बघण्यासाठी तुम्हाला पुढचा ब्लॉग नक्की बघावा लागेल,
आणि मी सनीला खूप मिस करत होतो, कारण की आता कामामुळे आम्ही भेटू शकत नाही,
कारण की बरेच दिवसानंतर,
टाकलाय का यो?
पण सनीला तुम्ही खूप प्रेम द्या, मी असंच फक्त बोलेन तुम्हाला.
एवढा घे ना माझा.
असं सनी खूप मेहनत करतो, एक दिवशी सनी पण बिग बॉसच्या इथे जाईल आणि आम्ही ते सर्व मानकोलीवरती पोस्टर लावू, बॅनर लावू, बिग बॉस मराठीमध्ये जाईल.
कारण की
भले हारेल तो चालेल, हारला तरी पण चालेल, पण प्रेम खूप भेटेल त्याला.
बिग बॉस काहीच नक्की वोट करा.
<laughs>
सध्या आता सध्या गाईस तुम्ही आता फक्त मला सपोर्ट करा, एवढंच करा, बाकी काही नाही. आता पुढचं पुढे बघू आता आपण.
बाकी काय ना करू, पुढचं पुढे बघू, सपोर्ट तर चालू ठेवा.
आणि आम्ही बिग बॉस मध्ये जेव्हा जाऊ ना तेव्हा मी बिग बिग बॉस मध्ये जेव्हा
बिग हा
Big box
जेव्हा मी
<laughs>
big box big box
big boss मध्ये जेव्हा जाऊ ना तेव्हा मी याला घेऊन जाणार सोबत, कारण की तिकडे आम्ही दोघं जाणार, दोनो भाई दोनो तबाही करेगा.
मला कशाला घेऊन चालला?
आणि मी आणि मी ते पोस्टर मी ते पोस्टर लावणार मानकोलीमध्ये, मी आणि बाळू.
भांडण करायला,
बाळू लावणार, लावायचं ना पोस्टर?
कारण की कारण की आमच्याकडे भांडे करणारी माणसं एकच आहे.
हे
कशा कशाला गाडी चालवायची गरजच नाही, उगाच पेट्रोल संपवतो.
नाही अरे आवाज भारी आहे एनटॉर्कचा.
हा
नको ना, नको नको नको.
हगली का ही
तुझी
त्या ती चालू होती, ती
हगली आई गावात.
गाडी चालू कर.
ती चालू होते.
बघू शकतात पावट्याची जिंदगी पण बंद पडली, त्याची गाडी पण बंद. आता पावट्याची आपण गाडी चालू करून बघू.
बघू आता, आता पावट्याची गाडी चालू करण्यासाठी काय काय फॉर्मॅलिटी लागते आता बघू आपण.
चला
ए, नाही, नाही, आता आता एक सेल्फ मध्ये स्टार्ट.
कॅमेरामध्ये एका याच्यामध्ये चालू झाली पावट्याला, तर बाळू नागडा नसणार आहे मानकोलीवरती नागडा असतो.
ओ मानकोली मानकोलीवर झाला बाळू नागडा.
चला चला चल चल पावट्या.
One self.
Yes Balu unboxing. बाळूची जर तुम्हाला बाळूची अनबॉक्सिंग बघायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, नाही तर सनीच्या पार्ट टू साठी वेट करावं लागेल.
Balu unboxing,
बाळूची अनबॉक्सिंग दिसेल तुम्हाला. बाळूची अनबॉक्सिंग लवकरच येणार आहे आता सनीच्या चॅनलवरती.
unboxing video coming soon.
ए काय पावसाळ्यात पोझिंगला उतरणार भावे आणि मी.
पावसाळ्यात पोजिंगला उतरणार आहे भावेश आणि मी.
हा
बाळू पण उतरणार आहे, पण बाळू लेट उतरणार आहे. मी आणि भावेश उतरणार आहे पावसाळ्यात.
असं होतं.
आमचा शो
पावसाळ्यामध्ये एक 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 दाखव, एक टेप.
शी शी
ओ सी, हे काय बनपाव आला, बनपाव, हे बनपाव.
पण
अरे हा कुठला आहे? हा फॅमिली पॅक आहे, Family pack
Family pack.
नॅचरलचा family pack, फक्त काळा कट्टा फ्लेवर.
काला कट्टा
ब्लॅकबेरी.
ब्लॅकबेरी. तर काहीच आपल्या अशा गोष्टी टाइमपास काही ना काहीतरी कंटिन्यू चालूच असणार आहे.
त्याची फोटोग्राफी बघ.
आणि हे बघा आपली फोटोग्राफी काय थांबायची नाही आता, बघू.
ए थांब थांब, काहीतरी दाखवतो तुला.
काय चंद्रावर मुततंय कोणतरी?
चंद्रा चंद्रा
हा काहीच बघितला का चंद्र?
चंद्रा चंद्र कोणताही मुततंय काय तिथे? इथे बघा, इथं मुततंय कोणतरी.
तर काहीच आता आमचं मस्त फिरून झालेलं आहे आणि आता थंडगार हवा घेऊन झालेली आहे आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघतोय. बहुत
यावेळी बिहार जाईल, बिहार मस्त जाते.
तर काहीच बरेच दिवसानंतर आम्ही एकत्र येऊन आणि एकत्र
यार रे भाई,
ए, थांब थांब, गाडी चालू, थांब रे, गाडी चालू होते, थांब.
फिरण्यासाठी ज्या मजा आली, एवढाच फुल टाइमपास झाला आमचा. झाला का नाही टाइमपास?
झाली का झाली? चल बावट्या, झाला फुल टाइमपास नाही, मजा आली मला, कारण की मी याला टाइमपास नाही बोलणार. हे माझे मौल्यवान क्षण बोलू शकतो मी, कारण की मी आता कामाला लागलोय.
ओ हो हो, कारण की आमच्यासाठी रोजचा टाइमपास आहे.
तर माझ्या
काय
आमच्या त्या रोजचा टाइमपास आहे.
मी कामाला लागलो तर माझ्यासाठी हे मौल्यवान क्षण आहे जे सनी भावेश
बरोबर मित्र.
शेण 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 लावते शेण.
सोबत ते मी साजरे करतो. तर असंच मी असंच हे करत काम पण करेन, असं पण करेन, दोन्ही लाईफ मला ऍडजस्ट करायचं आहे. तर अं, माझ्या हा माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, दी ओम ब्लॉग.
स्ट्रगल चालू आहे सध्या भावाचं.
आणि मला माहिती आहे सनी कट करून टाकणार, तरी पण मी तुम्हाला बोलतोय, ए नका प्लीज प्लीज,
ओमच्या चॅनलला अनसबस्क्राईब करा आणि रिपोर्ट मारा आणि हेच आणि शंभर टक्के टाकणार.
तर काहीच हे काय नाही, आपण हे डायरेक्ट आपण ना याचं हुकच ठेवू डायरेक्ट पहिल्या टायटलला ठेवू.
नको नको. हा डायरेक्ट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. Love you, bye.
तर काहीच आपण कंटिन्यू चार पाच दिवसानंतर आज ब्लॉगवर आलो होतो, बट कामानिमित्त जरा बाहेर होतो आणि गणपतीची पण कामं चालू होती. आणि आता बघू आता आपल्याला आता परत ब्लॉग कधी येईल, आता येईलच, म्हणजे आता कंटिन्यू आपले येतच राहतील आणि असे आपले कंटिन्यू येतच असतात ब्लॉग. बट आता गणपतीची काही दिवस थोडेसे उरले आणि ती पण आता तुम्हाला एन्जॉयमेंट बघायला भेटणार आहे. बट I hopefully तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशा नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.